खूप धन्यवाद तुम्ही सगळे इकडे आलात आज खूप महत्वाची सोहळा आहे आम्हाला सर्वांसाठी आणि ज्ञानेशबाईचं सरप्राईज की तू आहे इकडे मला खूप छान वाटलं मला अनेक महिने वर्ष तुला भेटायचं होतं पण आम्हाला कधी गाठ भेट नाही जोक इंटरनेट अच्छा बट पण सो मच तुझा मला पण खरंच खूप भारी वाटतंय आणि एका अशा गाण्यासाठी आपण भेटलो मग आम्ही बोलत होतो हेच बोलत होतो की फक्त गाणं नाहीये कॉन्सेप्ट काही काही इतके हिट असतात असा yes. हा हिट कॉन्सेप्ट आहे मग मी सगळ्यांना विचारत होते तुम्छा तुम्छा आई, की तुमच्या घरी तुमची आई मावशी काकू शेवटचं नाचल्याचं तुम्हाला आठवत आहे का बाय एनी चान्स तर बऱ्याच लोकांकडे उत्तर नव्हतं मला स्वतःला आठवत नाही की माझी आई शेवटची मनमोटमी कधी नाचली असेल या गाण्यात सगळ्या बायकांना तू सांगतेस की तुम्ही सगळं विसरा आणि तुम्ही नाचा या कॉन्सेप्टबद्दल तू काय सांगशील अत्यंत सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि तू खूप करेक्ट प्रश्न विचारलास मला मलाही आठवत नाहीये की माझी आई किंवा माझी आजी मावशी इवन आमच्या घरी ज्या कामाला येतात ताई त्या पण कधी नाचल्यात मला आठवत नाही पण मी तुला एक गंमत सांगते जेव्हा हा टीझर आउट झाला ना तो टीजर आमच्या सर्वांनी पाहिला आई आजी सर्वांनी पाहिला आणि माझं नुकतंच लग्न झालं असल्यामुळे त्यांच्या डोक्यात अशी एक आयडिया आली त्यांचं असं म्हणणं होतं पूजा या वर्षीची आपण मंगळागौर अशी करूया तुझी <laughs> हा सो त्यांचा प्लॅन आता रेडी आहे तर ह्यापूर्वी कधी नाचलेत मला माहित नाही बट लवकरच काहीतरी त्या प्लॅन करतील आणि सगळ्या नाचताना मला दिसतील आमच्या कमाल पण मला असं वाटतं की पूजा आणि डान्स सुद्धा एक वेगळं कनेक्शन आहे तुझं सुद्धा कनेक्शन आहे आणि या गाण्यामध्ये अर्थातच स्टोरी टेलिंग आहे पण मनोमोहळा नाचण्यासाठी फुल टू स्कोप आहे एवढी सुंदर उच्च तुम्ही आम्हाला दिलेली आहेत जी आम्ही सगळे करू आहेत काही फोक स्टेप्स सुद्धा ज्या आपण अदरवाईज तू मंगळा गुरुत म्हणालीस किंवा आपण नॉर्मली करतो त्या सुद्धा त्याचा पण अंतर्भाव आहे तर नाचवून किती भारी वाटतं आणि इन जनरल नाच म्हटल्यानंतर एक ऍडिशनल प्रेम येतो का कोणत्याही प्रोजेक्टसाठी प्रचंड माझं नृत्यावर इतकं प्रेम आहे मी तुला काय सांगू मला अनेक जण विचारतात की तुझी हॉबी आहे का डान्स करणं मी नेहमी म्हणते की माझी हॉबी नाही माझी ती कला आहे आणि ती मला देवाने दिली आहे सो नृत्य म्हटलं की मला खूप छान वाटतं आणि अनेकदा आपल्याकडे फार निगेटिव्ह पद्धतीने पण बऱ्याचदा बोललं जातं की यु नो अनेक इव्हेंट्समध्ये आपण परफॉर्म करतो फक्त परफॉर्म करताय मला ते सर्वांना एवढंच म्हणायचं आहे की हे तितकं सोपं नाही आहे दीड मिनिटाचा किंवा चला दोन मिनिटाचा वेल कोरिओग्राफ परफॉर्मन्स स्टेजवर सर्वांसमोर येऊन परफॉर्म करणं ही खूप मोठी गोष्ट आहे खूप मोठं चॅलेंज आहे आणि त्याचा रिस्पेक्ट करावा एवढंच माझं म्हणणं आहे आणि अनुश्व आशिषला पण पण या येस या गाण्यात मी खूप नाचले आणि ऑफकोर्स त्याचं उत्तर माझ्या उजवीकडे जो इथे माणूस आशिष पाटील त्याला इतकं डान्स करायला आवडतं आणि खरी गोष्ट तर त्याला परफॉर्म करताना बघून आपल्याला इतकं छान वाटत ना इट्स अ ट्रीट इट्स अ ट्रीट की परमणी आहे आशिषचं नृत्य आपल्या डोळ्यासमोर बघणं त्याने हे गाणं कोरिओग्राफ केलं होतं सो जेव्हा मला आशिषचा फोन आला तेव्हाच ऍक्च्युली मी हो म्हटलं होतं इज हो ओके कार मी ऐकलं आणि हो म्हणाले होते पण येस स्टेप्स खूपच भारी आहेत आणि खूप सिंपल आहेत ज्या सगळ्यांना जमतील अशा स्टेप्स आहेत मला माहितीये आपल्याला सगळ्यांना गाणं बघण्याची खूप उत्सुकता आहे पण एक शेवटचा प्रश्न तुला आहे गाण्यामध्ये तू सगळ्यांना कुठेतरी पुश करतेस की यार या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या रोज, yeah. रोज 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 करता जरा बाजूला ठेवा आणि तुम्ही मनसोक्त नाचा इट्स ओके जसं तुझ्या आयुष्यात तुला जेव्हा डान्सची आवड आहे असं तुला होतं मग ना पर्सन तुला सांगितलं की यार तुला फार छान ती व्यक्ती म्हणजे माझी आई कारण मी कुठल्याही प्रकारचं नृत्याचं प्रशिक्षण घेतलं नाही कथा तुम्ही बोलत नाही कुठलंच नाही मला शाळेत जेव्हा अन्युअल फंक्शन असायचं तेव्हा मला सांगायचं की तू पार्टिसिपेट कर तेव्हा मला कळलं की अच्छा मला जरा बरं नृत्य संपत आणि मग त्यानंतर आवड क्रिएट होत गेली आणि हळूहळू मला जाणवायला लागलं की नाही काहीतरी एक्स्ट्रा आहे फक्त ते जोपासूया आपण पण माझी आई नेहमी होती मला आठवतं शाळेतलं असेल किंवा कॉलेजमधला कुठलाही इव्हेंट असेल आई नेहमी माझ्यासोबत असायची आणि आय थिंक आशिषलाही माहिती आहे बिकॉज आशिष आणि मी अनेक वर्षांपासून मित्र आहोत आम्ही दोघंही या इंडस्ट्रीत येण्यापूर्वीपासून मित्र आहोत आम्ही कॉलेजपासून एकत्र आहोत इनफॅक्ट मी पहिल्यांदा आशिषला एका इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये पाहिलं होतं एक खूप मोठं कॉम्पिटिशन होतं ते एम्फेस्टिल महोत्सव असं काहीतरी नाव त्याचं हो महाराष्ट्र हा महाराष्ट्र आणि त्यावेळेस एक लावणी सादर झाली होती आणि आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याचे असे एक्सप्रेशन हलतच नव्हते आणि कंटिन्युअसली ती लावणी पाहत होतो ज्या पद्धतीने ती पफॉर्म होत होती आणि अचानक असं अनाऊन्स झालं की ती लावणी सादर केली आशिष पाटील यांनी आणि आमचं सुद्धा की ओ गॉड गॉडने काय पाहिलं आपण त्यानंतर म्हणजे त्या वर्षीचा प्राईज अपवास त्याला मिळाला <laughs> त्याच्या पुढच्या वर्षी त्याने पहिलं प्राइज मिळालं तिसऱ्या वर्षी पहिला प्राइस होता आशिष काय होता फर्स्ट आणि सेकंड होता ऑफकोर्स्ट पण आशिष तेव्हापासून ओळखते अगदी मनापासून काय म्हणते आय वॉशिफ यू मी अगदी या रंगमंचावर उभं तुला सांगते wow. की तुझ्या कलेची पूजा करते मला तुझ्या मी आली का आहे तू जेव्हा परफॉर्म करतोस तेव्हा असा भास होतो अचानक आणि खरंच आशिषला लाईव्ह परफॉर्म करताना बघणं म्हणजे तुम्ही काहीतरी पुण्य केलं त्याचं हे भाग्य मिळवलं एकदा जोरदार टाळ्या तुमच्या मैत्रीसाठी आणि तुमच्या दोघांच्याही आयांसाठी ज्यांनी मला खुश केलं ही कॉमन गोष्ट आहे आणि अजून एक अजून एक सांगते माहिती आहे कोणाला पण टू ऊज सिक्स टू ड फाइ मध्ये आम्ही पुन्हा एकत्र होतो पण त्यावेळेस धर्मेश विनर होता बऱ्याच लोकांना माहित नाहीये आणि अजून येतात आपलं संपतच नाही आमच्या दोघांचा वाढदिवस सेम आहे पंचवीस जानेवारी मला वाटतं दिस वॉज मेंट टू मी या गाण्याच्या निमित्ताने तुम्ही पुन्हा एकदा एकत्र येतात ज्या गाण्याबद्दल आपण इतकं बोलतोय मला असं वाटतं पूजा तुम्ही आम्हाला जॉईन हो आणि आपण सगळे मिळू पहिल्यांदा गाण्याचं प्रीमियर इथे करणार आहोत